अरे काय कल्प्या का तुझा टाइम पास नुसता ये.
2 तास लावलो, निघाला, 2 तास निघाला.
कोणला? संकेतला ने?
संकेतला नाही, कल्पेश कला वायटी वालेला.
वाईट संकेतला.
पहिलं 10 मिनिटं, डबल 5 मिनिटं, डबल आता लॉक लावा होता, लॉक लावायला 5 मिनिटं डबल.
अरे
लॉक कसा आहे, लॉकला यांचे पासवर्ड आहे ना, त्याच्यामुळे टाइम लागते लॉक लावायला.
लॉक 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 कर लॉक.
हा कुणाल आहे? कुणाल चलिए जुड़े रहे TV9 Marathi के साथ. आजा भाई.
का बाई, नाव पण विसरलास?
TV9 Marathi
हे गाडी अंगावर टाकतो.
नाही, Kharoshikar वाईट आहे हो काय.
हा हा,
आम्ही TV9 Marathi असंच बोलतो माझ्या मध्ये.
स्वयंसेवकांना विनंती आहे, 3 वर्षाचा पांढरा शर्ट घातलेला मुलगा आहे, कुठे सापडला तर तरी आमच्याशी संपर्क साधा. सर्व भाविकांना हे भेटला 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 भेटला.
भेटला भेटला.
चला धन्यवाद धन्यवाद. भेटला ना? कृपया मुलगा सापडलेला आहे, स्वयंसेवकांना धन्यवाद. कृपया आम्ही पुन्हा पुन्हा allowance करतोय, लहान मुलांचा हात सोडू नका. आम्ही प्रत्येक वेळी भाविकांना नम्र विनंती करतो, आपल्या सोबत लहान मुलांना असतील तर हात सोडू नका, कारण सर्व स्वयंसेवकांना नम्र विनंती आहे, कृपया
पोरांचा हात सोडू नका. काय
चल वर्षाचा घे.
बघ आम्ही आता काय तो कुठला वेगळाच काहीतरी घड्याला आहे. आम्ही आता जिशॉकची कॉपी व्हाईट वाली बघायला चाललो, पण त्याची इथं नाही. आता आली का बघूया आपण. जिशॉकची कॉपी आली व्हाईट वाली, फुल व्हाईट. अरे 3 दिवसांनी येईल बोललेला. अरे घ्यायचंय भाई. भरलं ते 1100. हो वाटणी दिली ना आम्हाला दसरोची.
ईशान्य डबे
आता तरी सूत्रानुसार सुजलच्या आज आयटम येणार आहे, म्हणून सुजल आज लवकरच चाललाय.
काल आलेली ना रात्री,
आज परत येणार आहे
आज पण येणार आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार. TV9 Marathi
14 number खास.
त्याच्या GF 14 number.
तुझा विचार पहिला डॉक्युमेंट कर, काय नक्की काय बोलायचं आहे, काय बोलायचं आहे ते पहिला विचार कर, नंतर बोल.
अरे बोलायला शिक मग बोल. 2 दिवस काशा गरज आला
लेट पण थेट.
एकच डायलॉग मारते पण गप बसवते.
थांब बोल तू बोल.
तू बोल.
आज आईचे लाडके भक्त जयेश म्हात्रे यांच्याकडून माऊली चरणी पदस्थ.
किती लाजला. चल पुरा बघ, माणसं येतात समोरची.
काय बोललो अरे ए बाय बोल, चल चल चल.
बकाउड.
किती रुपये पाव? 120 रुपये, 120 रुपये एक पॅकेज. चल चल भाई, सेम रेट आहे.
नाही, हा डबल डबल रेट आहे. खाली 240 आहे.
कोण कोण 10 रुपये कमी करून देतो.
सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा. सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा नाईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. माझ्या आईचा उत्सव मोठा बघा भरतोय नवरात्रीला, भरतोय नवरात्रीला, भरतोय नवरात्रीला. बारी चमचम दिव्यांच्या रांगा किती करीती गो देवळाला, गो देवळाला, किती करीती गो देवळाला. आई तुझे गोये देवलानु वाटे सुखाचा गो गारवा. आई तुझे गोये देवलानु वाटे सुख
शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करत होता.
गोगारवा. न केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. न केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. आई रायगडची शान आगरी कोल्यांची माऊली, कोल्यांची माऊली, आगरी कोल्यांची माऊली.
माझी केलंबाई बसले या खरोशीचे राऊली, या खरोशीचे राऊली, या खरोशीचे राऊली. आईला शोभते नथ माथ्यावर गजरा, हाती चुडाई रेवा. आईला शोभते नथ माथ्यावर गजरा, हाती चुडाई रेवा. न केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा. नवरात्रीच्या 9 दिवसाला भक्त करीती तुझा गजर, करीती तुझा गजर, करीती तुझा गजर. तुझं दर्शन घ्यायला येती भक्त खरोशी डोंगरावर, डोंगरावर येती खरोशी डोंगरावर. मान देवाला आगरी कोलियान येतोय गोना कवा, मान देवाला आगरी कोलियान येतोय गोना कवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा.
आई केलंबा बैसली करोजिया गावाने.
नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस, पाचवा दिवस म्हणजेच या उत्सवाचा आज पाचवी माळ. आज पाचवी माळ असल्याकारणानं आई केलंबा मातेच्या मंदिरामध्ये जसा चंद्रभागेच्या तीरावर पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी कार्तिकीच्या वेळी भेटण्याला भक्तांचा महापूर येतो, तशाच पद्धतीने आज या खरोशी गावामध्ये बालगंगेच्या काठावर गौरीच्या डोंगावर आई केलंबा मातेच्या दर्शनासाठी भक्तांचा महापूर आलेला आहे. आणि या महापुरामध्ये भक्तजनांची गैरसोय होणार नाही याच्यासाठी आमचे ग्रामस्थ 24 तास मेहनत घेतात. कारण येणाऱ्या भाविकाला गाडी पार्किंग करण्यापर्यंत पासून ते डीजेच्या नाच गाण्यापर्यंत आनंद व्यक्त करण्यापर्यंत एवढी सोय आमच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. सर्वप्रथम लाईनमध्ये त्यांना पाणी दिल्यानंतर आईचं दर्शन, आईचं दर्शन झाल्यानंतर आईचा प्रसाद, तीर्थप्रसाद व विभूती देऊन चहा पाणी दिल्यानंतर त्यांना आनंद व्यक्त करण्यासाठी डीजेची सुद्धा व्यवस्था आमच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. बरोबर.
गर्दी काही कमी होत नाही, अफाट गर्दी.
त्यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद ताई. आपल्या
नमस्कार, आज पाचवी माळ आहे आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आज देवीची पाचवी माळ आहे आणि तुम्ही बघू शकता लाईन म्हणजे अक्षरशः स्वयंसेवक आमचे दमलेत कंट्रोल हँडल करून. आणि बघू शकता तुम्ही फुल क्राऊड झालेला आहे, सगळीकडे जाम झाला. डीजे देखील बंद केला आहे, डीजे वगैरे बंद ठेवला आम्ही, बघू शकता.
सिस्टीम आलेली आहे. प्रत्येक जबाबदारी
तर आज पाचव्या मालेमुळे फुल गर्दी आहे, फुल क्राऊड आहे आणि आम्ही डीजे बंद ठेवलेला आहे कारण आम्हाला कंट्रोल नाही होऊ शकत स्वयंसेवकांना. प्लीज सहकार्य करा सर्वांनी. धन्यवाद.
प्रसाद असो, चहा असो, कोणालाही कमी पडून देत नाही.
आज पाचवी माळ आहे आणि त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे, परंतु आमचा स्टॅमिना अजूनपर्यंत दमदार आहे.
लाखो भाविक भक्तगण 24 मारून त्यांना प्रसादाची चोख व्यवस्था आमचे काम करून आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की
माऊलीची कृपेमुळे अजूनपर्यंत आम्ही एकदम ढीट आहे. आईचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसात तुम्ही बघू शकता खरोशी गावात भक्तांचा महापूर आलेला दिसतो आणि तुम्ही बघू शकता. बघा बघा लवकर लवकर.
कृपया ज्यांच्या रांगेत येते त्यांना जरा जागा करून देत चला.
तुझा उत्सव आयो भरला नवरात्रीच्या 9 दिवसा, नवरात्रीच्या 9 दिवसाला, नवरात्रीच्या 9 दिवसाला तुझ्या मानाचे पालखीला आला खरोशी गावनाचा.
आई माऊलीच्या भक्त भक्तगणांना जाऊ द्या. भाविकांना पुन्हा एकदा मी सर्व भाविक भक्तगणांना नम्र विनंती करतो की आज आई केळंबा माऊलीच्या नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस, चौथी माळ. त्यामुळे सर्व भक्तगणांना पाचवी माळ समजून आज लाखोच्या संख्येनं भाविक भक्तगण या खरोशी नगरात या आई केळंबा माऊलीच्या दरबारात आलेले आहेत.
तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती की कोणी घाई गडबड करू नका. आमचे स्वयंसेवक आपल्या सेवेसाठी 24 तास अहोरात्र इथे कार्य करतायत. आपल्याला लवकरात लवकर कसं दर्शन होईल याचा प्रयत्न आमचा चालूच आहे, पण त्यासाठी तुमचं मोलाचं सहकार्य देखील आम्हाला अपेक्षित आहे. आपण लवकरात लवकर दर्शन घेऊन माऊलीच्या गाभाऱ्यातून पुढे सरकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या सोयीसाठी प्रसाद आणि चहा पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याच्यानंतर डीजेची व्यवस्था केलेली आहे. तसेच पालखी मुखासाठी जवळपास 5 काउंटर आम्ही उघडलेले आहे. त्या सर्व सुविधांचा आपण लाभ घ्या आणि लवकरात लवकर दर्शन घेऊन या माऊलीच्या परिसर मोकळा करावी आपल्यास नम्र विनंती करतो.
ग्रामस्थ मंडळ करोशी त्यांच्याही सहर्ष स्वागत करत आहे.
दिलीप पांडुरंग पाटील, सिरकी चाळ नंबर 2. दिलीप पांडुरंग पाटील, सिरकी चाळ नंबर 2 यांच्याकडून 100 रुपये. ग्रामस्थ मंडळ खरोशी.
आला करोशी गावना चाला, आला करोशी गावना चाला. ए प्रगट झाली आई माऊली केलीच्या झाडातून, प्रगट झाली आई माऊली केलीच्या झाडातून. अन आई केलंबा बैसली करोशिया गावाने, आई केलंबा बैसली करोशिया गावाने, आई केलंबा बैसली करोशिया गावाने, आई केलंबा बैसली करोशिया गावाने. माझ्या आईचे दर्शनाला भरत पाटील भक्त आला, भरत पाटील भक्त आला, भरत पाटील भक्त आला. माता ठेवी तो चरणाला, ठेव सुखान माऊले त्या, ठेव सुखान माऊले त्याला, ठेव सुखान माऊले त्याला. आदर्श ढोल ताशा वाजतई ग तुझेच पालुकीन, आदर्श ढोल ताशा वाजतई ग तुझेच पालुकीन. आई केलंबा बैसली खरोशिया गावाने, आई केलंबा बैसली खरोशिया गावाने, आई केलंबा बैसली खरोशिया गावाने, आई केलंबा.
केलंबा देवीच्या दर्शनास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे आम्हा Kharoshi ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
आणि आम्हाला योग्य मार्गदर्शन करा, शिव्या देऊ नका.
आणि आमच्या Kharoshi गावात आज भरपूर गर्दी आहे. Kharoshi गावात तर भक्तांची लाईन लागलेली आहे आणि भक्तांनी सावकाश या, सावकाश दर्शन घेऊन जा Kharoshi गावात.
बैसली Kharoshi या गावान, आई केलंबा बैसली Kharoshi या गावान, आई केलंबा बैसली Kharoshi या गावान.
अरे मावशी तिथं जाऊन
दादा काय आलं?
VIP दर्शन पाहिजे होता, लहान मुला होता तर बोलू जाऊ दे बोलतो.
दिला का?
दिला दिला.
गावाचा आमचा पंच हा गणपत पाटील आहे.
साहेब काय बोलता? आता SP साहेब येणार आहेत, तिकडे समस्या म्हणणार आहेत आम्ही. कारण आज बसलाय तर बोलू का?
हा आमचा गावकरी गणपत पाटील पंच आहे आणि आमच्या गावात अरे तू बोलतो तुला
अरे पंच पंच तात्पुरता
तू आहेस ना, तुला बरोबर तर टाट आहे नाही.
आवाज बसला.
ओके, धन्यवाद.
नाही आणि 5 घेऊन गेली सोबत.
कोण?
ही लेडीज. एकच माणूस आहे बोली आणि मला बसून 5 लोक घेऊन गेले. आम्ही करायचं काय स्वयंसेवकांनी?
आज वहिनी आलेल्या, वहिनी आलेल्या रोम पटेल.
हे बाबा लेडीजचा मोबाईल आहे.
पण तुमच्या मैत्रिणी काय खारघरवरून आलेल्या, कसं वाटतंय?
आज वहिनी आले, वहिनी
पाठीमागून नेला, पाठीमागून डायरेक्ट दर्शन नेला.
आता थांबा.
हा, इथून शिव्या खायला लागतील त्याच्यामुळे पाठवून गेलो म्हणजे काही टेन्शन नाही.
आणि आता पुढच्या दिवाळी लग्न जमत आहे भावाचा.
आणि आपला फिक्स झालेला आहे.
रोहितच्या आधी तुझा घरात काय?
आधी 100%.
नवरा दिवाळी खेळायला.
आणि इथून कापून टाकायची
2 दिवसात मम्मी पप्पा येतील तिचे.
मम्मी पप्पाला घेऊन मागणी टाकायला येणार आहे.
ती येणार आहे मागणी टाकायला
वर्गात तेवढा लागतो
दिवाळीत. तिला वाटलं चांगलं भेटलं वर्गात, सोडू कशाला.
तेवढा कल्पेश काका.
साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायेचा.
ये साऱ्या भक्तांना आधार तिचा, शिराव ठेवते पदर मायेचा.
असं काय जावा हाय गो नाव आमचे.
हे असं काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा. मायाळू हाय ती किती गो छान, करा गो तिचा यो मान पान.
अरे तू गाणी वाजवता नाही तरी ऑर्डर दिली तुला.
उद्यापासून नाही मी आता जर असेल ना, उद्यापासून नाही मी.
आई केळंबा देवीची आज पाचवी माळ असल्यामुळे खूपच गर्दी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अनुभव घेतलाच असेल. आई माऊलीचा महिमा खूपच वर्षानुवर्ष वाढत चालला आहे. केळंबा देवी माते की जय.
यो नाता है तिच्याशी मायलेकाचा, जसा गाईचा न त्या वासराचा.
यो नाता है तिच्याशी मायलेकाचा, जसा गाईचा न त्या वासराचा.
अस काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
असं काळजाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
आजची गर्दी बघून तुला काय वाटतंय?
आज भाविकांची खूपच जास्त गर्दी आहे आणि पाचवी माळ असल्या कारणामुळे खूप जास्त गर्दी झालेली आहे आणि सहकार्य पण स्वयंसेवकांचा खूप जास्त लाभलेला आहे आम्हाला. तर बस एवढाच बोलून मी आता माझी कॅपॅसिटी पण सध्या संपलेली आहे.
आई केळंबा देवीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तरी पण आलेल्या सर्व भाविक भक्तांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आई केळंबा देवी आणि केळंबा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या तमाम भाविक भक्तांचे पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत.
खुलून दिसतय.
यो चेहरा रूपयो सुंदर गोसाजिरा.
तिच्यामुळे दिस येई सोन्याचा, आधार हाय ती घरादाराचा.
हे तिच्यामुळं दिस येई सोन्याचा, आधार हाय ती घरादाराचा.
असं काळजाव हाय गो नाव आमच्या केळंबा देवीचा.
हे काळजाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा. आई बसली या खरोशी गावान, पेन शहरानू थाटामाटान.
हे दुरून भक्त येतान जातान केळंबाईचे मंदिरात.
तिच्यामधी हाय तेज सूर्याचा, प्रकाश देई ती सदा सुखाचा.
तिच्यामध्ये हाय तेज सूर्याचा, प्रकाश देते सदा सुखाचा.
अस काळजाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
असं काळजाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
दादा, तुला कसं वाटतंय देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन?
मस्त एकदम, म्हणजे प्रसन्न वाटतंय. आणि उद्या पण येणार आहे. आज तर आलोय, उद्या पण येणार आहे.
उद्या किती वाजता येणार आहेस?
उद्या 7:30 8 वाजतापर्यंत.
ये जाऊन.
लहान मुलाला खेळणी घ्या, गाडी घ्या. या बा कसला आहे बाबा. बाबा बाबा मला खेळणी पाहिजे. बाबा मला लहान मुलाला खेळणी पाहिजे. या पोंगा पाहिजे मला, ढोंगा पाहिजे मला, लोंगा पाहिजे. या लहान मुलाला खेळणी घ्या. हा.